एकेकाळचा उन्हाळ रघ्या बेंद्रे ट्रेनिंग कॉलेजात हुशार विद्यार्थी म्हणून ओळखला जात होता आणि बुद्धिमत्तेच्या दृष्टीने ज्याच्या आसपासही मी फिरकू शकलो नसतो असा तो कादर दादरला आज घाणीवर तेल काढत होता. पोंक्षे मास्तरांना आमच्या दोघांचं हे भवितव्य पाहून विस्मयाचा धक्काच बसला असता. गरिबी आणि परिस्थिती यामुळं अशी किती अव्वल दर्जाची बुद्धिमत्ता वाया जात असेल. काही दृष्टीने कादर माझ्यापेक्षा निःसंशय भाग्यवान होता. त्याची बुद्धिमत्ता असामान्य होती. सातव्या इयत्तेत आम्ही गेलो त्या वर्षभर त्याचे वडील अब्दुलमिया आजारी होते. घरची तेलाची घाणी आणि इतर कामं यातच कादरचा सारा वेळ जाई. हे सारं सांभाळून त्याला परीक्षेलाही बसणं जवळजवळ अशक्य होतं. खुद्द माझा नि पोंक्षे गुरुजींचा आग्रह पडला म्हणूनच तो परीक्षेला बसला आणि साऱ्या जिल्ह्यात पहिला आला. सातव्या इयत्तेत येईपर्यंत मी कादरशी सामना देणं ही कल्पनाच हास्यास्पद होती. पुढं मी मेहनती बनलो. उलट कादरची घरची परिस्थिती डबघाईला येऊ लागली. यामुळं सातवी इयत्ता आम्ही दोघांनी गाजवली. आमच्या चुरशीला पोंक्षे गुरुजी कौतुकानं वाघासिंहाची जटापट म्हणत. एवढं होतं तरी माझी पायरी मी ओळखून होतो. माझ्या यशाचं मूळ अविश्रांत मेहनतीत होतं. कादरचं सारं यश सहज होतं. कादरच्या वडिलांसारखे वडील लाभणं मला अजूनही भाग्यच वाटतं. आयुष्यातील कर्तबगारीचं कौतुक इतरांनी करणं आणि खुद्द आईवडिलांकडून होणं यातील फरक माझ्यासारख्या माणसाला फक्त कळेल. तो आनंद काही न्याराच आहे. या बाबतीत मी निखालस पोरका होतो. योग्य काळी योग्य माणसाजवळ मुलाचं योग्य कौतुक करावं अब्दुलमियांनीच. त्यांच्या माजघरात मी, मियाँ, अम्माजान असे आम्ही कधीकधी गप्पा मारत बसायचो. कादर कुठं बाहेर गेलेला असायचा. माझी जायची वेळ झाली आणि मी निघालो म्हणजे मियाँ मला हात धरून खाली बसवत. अरे रघबा, घाई कसली आहे? आपले पंडित येऊ देत, मग जा. तुमच्या दोघांच्या गप्पा ऐकल्या म्हणजे बरं वाटतं जरा. पंडित हा शब्द मियांचा फार आवडता होता. रंगात आले की कादरला ते पंडित म्हणून संबोधत. कादरबद्दल त्यांना रास्त अभिमान वाटत असे. वाटेल ते झालं तरी कादरला इंग्रजी शिकवायचं, असं मियाँ वारंवार म्हणायचे. त्यांचं म्हणणं बरोबर होतं. कादरच्या बुद्धिमत्तेला विशाल क्षेत्र मिळतं तरच तिच्या भवितव्याची कल्पना येते. कादरच्यात आणि माझ्यात साम्यापेक्षा विरोधकांच्या गोष्टीच अधिक होत्या. इतक्या वेगळ्या जगात वावरणारे आम्ही इतके एकरूप होऊ शकलो हीच नवलाची गोष्ट आहे. माझे वडील मुलखाचे कडक तर अब्दुलमिया मुलखाचे लागट. कादरखालोखाल त्यांनी माझ्यावर लोभ केला. कादरचे आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध हे त्याचे मूळ कारण असू शकेल. पण साऱ्या साखरपेंडीतच मियाँ प्रेमळ म्हणून प्रसिद्ध होते. तांबडी लुंगी, पोटावरनं रुळून खाली आलेला मळका गंजीफ्रॉक, डोक्याला बांधलेली टापशी आणि एका हातात काळ्या बेरीनं मढलेलं तेलाचं मडकं घेऊन चाललेली मियांची गुड्डी मूर्ती प्रत्येक साखरपेंडीकराच्या दृढपरिचयाची होती. गावात उंड्या गोळा करून अर्देलीच्या करारावर गाळण्याचा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. तसं पाहिलं तर कादरची ओळख व्हायच्या आधीपासूनच मी मियांना ओळखत होतो.
कारण माझे वडील अण्णा आणि मियाँ यांची उंड्या आणि तेल यावरनं होणारी हमरातुमरी मी अनेक दिवस पाहत आलो होतो. अण्णा करून मियाँ पडवीत यायचे अन पायठाणीजवळ बसायचे, खुरं मांडी घालून. उभ्या ढोपरावरून लांब सोडलेले हात अशा थाटीतील त्यांचं चित्र मला अजूनही चांगलं आठवतं. आम्ही जवळ गेलो की ते आमच्या पोटावर टिचकी मारत. एक दिवस अण्णांनी हे पाहिलं नि माझ्या अंगावरती खेकसले, "शिंचो, इथं कशाला मरायला आला आहेस? चल पळ, विहिरीवर आंघोळ कर. " त्या दिवसापासून मियांचं वात्सल्य आम्हाला पुनश्च अनुभवायला मिळालं नाही. त्या दिवसात मला एक आश्चर्य असं वाटे, अण्णा एवढे कडाडून बोलतात नि म्हातारा स्तब्ध कसा? दोन पायली उंड्यांचं बेलीत आणलेलं तेल बरोबर आहे हा मुद्दा यत्किंचितही न सोडता मियाँ हसत हसत उत्तर द्यायचे नि अण्णा आदळत आपटत तेलाचं मडकं माजघरात न्यायचे. मियांची माझी येथवर तोंडओळख होती. कादरकडं मी प्रथमच गेलो तेव्हा माझ्याकडं हसून मियाँ एकदमच म्हणाले, "अरे अण्णा भटजीचा रघबा, इकडं कोणीकडं? सांभाळ हं, अण्णा मारतील. अण्णा मारतील. " म्हातारी माणसं काही वेळा असं काही बोलून जातात की त्यांचा सहीसही पडताळा येतो. मियांचे हे उद्गार खरे ठरायची वेळ पुढं एकदा आली होती. पण यावेळी अण्णा मारतील इकडं माझं लक्ष नव्हतं. रघबा हेच शब्द माझ्या कानात घुमून राहिले. मियाँ मला नावानं ओळखत असतील असं वाटलं नव्हतं. या एका शब्दाने मियांनी मला सर्वस्व जिंकलं. रघ्या या उद्धट नावाशिवाय दुसरं काहीही ऐकायची माझ्या कानाला सवयच नव्हती. किंबहुना रघबा हे नाव ऐकेपाऊत रघ्यामध्ये काही उद्धटपणा आहे असं वाटलंही नव्हतं. मुलांच्या सुंदर नावाचे उद्धट अपभ्रंश करण्याची कला आमच्या कोकणात कळसाला पोचलेली आहे. रघुनाथचं रघ्या, अवधूतचं अवध्या, अनुसयाचं अंशे असं प्रत्येक नाव तावडीत सापडलं की त्याचा अपभ्रंश केलाच तेव्हा मियांच्या रघबातील स्निग्धतेनं मला मोहून टाकलं यात नवल नाही. माझ्यातील मानवबिंदू जागृत करण्याचं कार्य त्या एका शब्दाने केलं. संध्याकाळी शाळा सुटली की कादरच्या घरी अभ्यासाला जायचा माझा क्रम असे. घाणीच्या बैलाला चकचक करत मियाँ बसलेले असायचे. आम्हाला पडवीत पाहताच तेथून ओरडायचे, "या रघबा. " दिवे लागणीपर्यंत आमचा अभ्यास चाले. फारच उशीर झाला म्हणजे खुद्द मियाँ कंदील घेऊन कोळीवाड्यापर्यंत मला पोचवायला येत. मला काळोखाचं किंवा जनावरांचं भय असं कधी वाटलं नाही. पण मियांना ते पटत नसे. माझ्या नको नकोला बाजूला करून ते वाट चालू लागत आणि गप्पा मारत कोळीवाड्याच्या तिटाशी आले तरी परतत नसत. मे महिन्यात आंब्या-फणसाचा मोसम आला म्हणजे मियांकडं जाणं नको असं करून टाकायचे. अभ्यास संपवून घरी जायला निघालो म्हणजे अवचित कुठूनतरी ते प्रकट होत.
वा वा राघबा, अरे चाललास कुठं? थांब जरा. अरे समजलं, घरीच जायचं आहे ना, जाशील. असं म्हणून ते बोलत. कादर, ए कादर, अरे तो काप फणस आण इकडं. सारा दिवस ठेवून दिलास राघबाकरतानी तो परत निघाला. पोट फुगलंय म्हणतोय तो. बरं बरं, तू आण तर खरा. देहाला शोभेल असं बोलावं माणसानी. हं राघबा, घ्या हा फणस, ही कोयती. चल फोड. खोबऱ्या फणसाचा आहे, विहिरीजवळचा. यंदा राघबाच्या हातनं नवं करायचं असं ठरवलंय आम्ही. ही प्रेमगंगा थोपवण्याचं सामर्थ्य माझ्यात नव्हतं. मोसमातला माझा पहिला फणस, पहिला आंबा कित्येक वेळा मियांकडंच खाऊन होत असे.
गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.